ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हाजगोळीत खुनाचा गुन्हा अखेर उघड, एका अल्पवयीन मुलासह आरोपीस अटक. हाजगोळी येथील शेतकऱ्याचा निर्घृणपणे गळा चिरून वार करून खून झाला. त्याला आठवडा उलटला तरी पोलिसांच्या हाती ठोस धागेदोरे लागले नसल्याने खुनाचे गूढ वाढले होते. दुचाकी कर्नाटकात तर मोबाईल लोकेशन कोवाडजवळ सापडले असल्याने केसची गुंतागुंत आणखीनच वाढली होती. त्यामुळे या खुनाचा लवकरात लवकर छडा लावण्याचं आवाहन चंदगड पोलिसांसमोर होतं. अखेर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीने खुन्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणी आरोपी अल्पवयीन मुलासह गणेश परशुराम जिंगरुचे, वय 26, राहणार सोनोली, तालुका जिल्हा बेळगाव यास अटक करण्यात आली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसंत पांडुरंग पाटील, वय वर्ष 65, राहणार हाजगोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर हे 26 मार्च 2024 रोजी हाजगोळी गावच्या हद्दीतील त्यांचे हाळ नावचे शेतात काजू वेचण्यास गेले होते. ते परत आलंच नाहीत. या प्रकरणी चंदगड पोलीस ठाण्यात मिसिंगची केस दाखल करण्यात आली होती. त्यानंतर शेतात तसेच आसपासच्या परिसरात त्यांचा शोध घेतला असता त्या ठिकाणी रक्ताचे डाग मिळून आले. त्यातून घातपात झाल्याचा संशय बळावला. आसपासच्या परिसरात शोध घेत असताना शुक्रवारी 29 मार्च 2024 रोजी जंगमहट्टी ते तुर्केवाडी गावच्या दरम्यान असलेले आजहोळ नदीच्या बंधाऱ्यावर वसंत पाटील यांचा मृतदेह सापडला. त्यामुळे कोणीतरी अज्ञात इसमाने गळा चिरून ठार मारल्याचं समोर आलं. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह नदीत टाकण्यात आला. या प्रकरणी मयत वसंत पाटील यांचा मुलगा नंदकुमार वसंत पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून चंदगड पोलिसांनी अपहरण करून खुनाचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.